नमस्कार मित्रांनो, आज 14 सप्टेंबर संभाजीनगर विभागातील धरणातील पाणीसाठ्याबाबतचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. संभाजीनगर विभागातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. संभाजीनगर विभागातील धरणातील पाणीसाठा खालीलप्रमाणे. 1. जायकवाडी धरण. जायकवाडी धरणातील पाणीसाठा 98.68% इतका आहे. 2. निम्न दुधना प्रकल्प. निम्न दुधना प्रकल्पातील पाणीसाठा 75.05% इतका आहे. 3. येलदरी प्रकल्प. येलदरी प्रकल्पातील पाणीसाठा 77.67% इतका आहे. 4. सिद्धेश्वर प्रकल्प. सिद्धेश्वर प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. 5. माजलगाव प्रकल्प. माजलगाव प्रकल्पातील पाणीसाठा 43.43% इतका आहे. 6. मांजरा प्रकल्प. मांजरा प्रकल्पातील पाणीसाठा 79.42% इतका आहे. 7. पेनगंगा प्रकल्प. पेनगंगा प्रकल्पातील पाणीसाठा 98.22% इतका आहे. 8. मानार प्रकल्प. मानार प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. 9. निम्न तेरणा प्रकल्प. निम्न तेरणा प्रकल्पातील पाणीसाठा 77.95% इतका आहे. 10. विष्णुपुरी प्रकल्प. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणीसाठा 96.15% इतका आहे. 11. सीना कोळेगाव प्रकल्प. सीना कोळेगाव प्रकल्पातील पाणीसाठा 55.30% इतका आहे. संभाजीनगर विभागातील धरणातील पाणीसाठ्याबाबत अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून संभाजीनगर विभागातील धरणातील अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.
संभाजीनगर विभागाच्या धरणातील.